देवलाल, तू इथं?
ते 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 मी मी का नाही मी मी इथं मी इथं ते ते का नाही.
अरे देवलाल, काय तता मामा करू राहिला तू?
या देवलाल काकाची बोबडी काऊन वळली, हे तत मामा काऊन करू राहिले, हे समजायसाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवट लोक नक्की पाहा लागते. तरीच तुम्हाला समजीन की हे देवलाल काका तत मामा काऊन करू राहिले. हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तेव्हा व्हिडिओ शेवट लोक नक्की पहा. उलचाक व्हिडिओ पाहता बंद करता मग म्हणता व्हिडिओ कॉमेडी नाही, तेव्हा हा व्हिडिओ शेवट लोक नक्की पहा, म्हणजे तुम्ही खळखळून हसाल. आणि जो जो बी हा व्हिडिओ पाहिन त्या प्रत्येकानं व्हिडिओ लाईक करा. करा ना मग राजा, लाईक लाईक कमी होऊ राहिले, करा बरं पटापट लाईक करा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, काऊन की असेच कॉमेडी व्हिडिओ आम्ही दररोज तुमच्यासाठी आणत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करू.
अरे काय भावी सरपंच, कसं काय बोलावलं मला? अरे बा अजाबराव, आताच कुठे झालो मी, अजून टाइम आहे, निवडणूक तर उदे, सध्याच तर फॉर्म भरला म्या. अं, बरं मला एक सांग, तू एकटाच आला का? तो आपला देवलाल कुठे आहे? म्या त्याले तुले बोलवासाठी पाठवलं, तू आला, तो नाही आला, तो कुठे गेला? अरे सरपंच, तो गेला आता, तो काही आता येत नाही, तो त्याच्या दुसऱ्या घरी गेला. दुसरं घर म्हणजे दळणाचे दोन दोन डबे? अरे राजा, दोन डबे नाही, तीन तीन डबे आहे दळणाचे. ते जाऊ द्या, तुम्ही कायले बोलावलं मला ते सांगा पहिले. तीन तीन ठिकाणी गहू कसे काय नेत अशी ना, कसंच काय याले जमते काय माहित बुवा. बरं ते जाऊ दे, मी काय म्हणतो, म्या कानी आता फॉर्म भरला, सध्याच फॉर्म भरला, बाहेर निघालो, म्या सगळ्यात पहिले तुझी आठवण काढली. तू आपला सच्चा कार्यकर्ता आहे ना, अं, तर मी म्हटलं आपल्याला जरा ते प्रचार आले. कायचा प्रचार आणि कायचं काय? अहो राजा, सर गाव तुमच्या नावानं बोट मोडते म्हटलं. काहून रे बुवा, काहून मोडते बोट माझ्या नावानं? म्या काय केलं असं? तुम्ही तुम्ही काहीच नाही केलं ना गेल्या पाच वर्षात. मागच्या पाच वर्षात तुम्ही सरपंच होते तरी तुम्ही काहीच नाही केलं, म्हणून तर बोट मोडू राहिले. अरे बुवा, असा काहून करत? म्हटलं गावात म्या नळ योजना आणली, रस्ते बांधले, लोकायले घरकुल दिले, संडास दिले, विहिरी दिले, अजून काय करायला पाहिजे होतं? अरे काय राजा सरपंच, खालच्या लोकायले नाही तर वरच्याला तर भ्या. अरे राजा, नळ योजना आणली ते तुमच्या घरी, गावात एकाच्या घरी नळ नाही, तुमच्याच घरी नळ आहे. आणि रोड म्हटलं तर फक्त तुमच्या दारापुढे रोड आहे, बाकीच्या दारापुढे काहीच नाही. पाऊस आला तर माणसाच्या गचांडी लोक चिखल होते, असे रस्ते लोकांच्या दारी. आणि राहिलं घरकुलाचं, तर त्या घरकुलात अर्धे पैसे तुम्ही खाल्ले आणि अर्धे त्याले दिले, काय बांधतीन ते घर? आणि राहिलं संडासाचं, तर राजा अजून बी लोक उघड्यावर चालले ना.
आता तर ते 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 जाऊ दे सगळं. आता मी फॉर्म भरला, आता मी सरपंच झालो ना तर सगळ्या गावाचा विकास करतो म्हटलं मी, टेन्शन घेऊ नको. आणि सगळ्यात पहिले तुया विकास करतो. तुला काय पाहिजे काय नाही पाहिजे सांग मले. औंदा डबल आपल्याला निवडून द्यायला लागते, म्हणजे तुया बी बजेट बसते आणि माया बी बसते. बर माया तुम्ही विकास करता का? आपण पहिले का नाही आपल्याला पन्नास हजार रुपयाची गड्डी लागते, तर इथं प्रचार करतो आपण. आपल्या मागे पाचशे वोट आहे, पा जमते का तुम्हाला? तर तू या समाजाचं पाचशे वोट आहे हे मला माहित आहे, पण राजा पन्नास हजार रुपये जरा जास्त नाही होत का? काही ना काही कमी करणं. बर तुमचं जाऊ द्या, माया जाऊ द्या, सत्तर हजार रुपये डन करा. अबे आता तर पन्नास म्हटले होते ना, डायरेक्ट सत्तर वर. बा ते पन्नास बरोबर आहे, पन्नास देतो मी. पण बेटा पाचशे वोट आपल्याला पडले पाहिजे, नाही तर मग तू पाहिजो पन्नासचे एक लाख कसे वसूल करायचे सगळं माहित आहे मला. पन्नास देता का? बरं बरं जमलं मग आपलं, जमलं, एक नंबर जमलं. मी करतो प्रचार. माननीय आदरणीय विकसनशील धडाडीचं तडफदार युवा नेतृत्व, दोस्तीतल्या दुनियातला सच्चा माणूस, लाखो दिलो की धडकन, श्री श्रीयुत भावी सरपंच, भावी आमदार, भावी मंत्री, भावी मुख्यमंत्री. बस बस बस, फक्त मला सरपंच कर. ते भावी आमदार, भावी मंत्री, भावी मुख्यमंत्री ते पुढचं पाहू. चाल तुला पैसे देतो आणि प्रचाराला लाग. घंटाक भरानं सगळ्याले मंदिराजवळ आणजो, आपल्याला मीटिंग घ्यायची आहे. मी मी एकटा जाऊन लोकायला आणू ते काही जमत नाही. तुम्ही संग चला लोकांच्या घरी, आपण त्याला सांगू की घंटाक भरान मीटिंग आहे तिकडे या म्हणून. रट्टे खाई आली तर तुम्ही लागसान ना, एकटाच खाऊ का मी? र- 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 रट्टे रट्टे खाई कशी काय येईन बे? अ, काही येणार नाही रट्टे खाई. बर चाल मी बी येतो, आपण सांगू लोकायले की मंदिराजवळ मीटिंग आहे म्हणून.
ओ गोदे डार्लिंग, दे ना दे ना पैसे. ओ गोदे डार्लिंग, दे ना पैसे, पैसे दे ना. माझ्या हाता पायले लटलटी सुटली म्हटलं.
काय हाय वा, काहून कलमा करू राहिले?
काहून म्हणजे मले फक्त आजच्या दिवस शंभर रुपये दे. एक टिल्लू मारतो, गुपचूप घरी येतो, जेवण खावण करतो आणि झोपून राहतो. दे ना डार्लिंग, दे ना पैसे.
मायाजवळ कायचे पैसे? मायाजवळ पैसे बिसे काही नाही.
काहून खोटी बोलत? कालच त्या लाडक्या बहिणीचे पैसे आले ना, दे ना मग त्यातले शंभर रुपये दे ना.
मायाजवळ काही पैसे नाही बाई, तुमच्या फालतू शोकासाठी अजिबातच नाही. चालली मी घरात, आता काही कलमा करू नका. कलमा करसान ना तर झाडू घेऊन येईन.
अरे काय बुडा बसले का हो?
अरे काय रे बुवा, इथं शंभरीची सोय लागून नाही राहिली, कुठून बसू? आहे का तुझ्याजवळ? दे, माझी सोय साय करतो मी जाऊन. एखादा टिल्लू मारतो आणि घरी येऊन जेवण खावण करून झोपून राहतो.
सरपंच शंभरी देऊन टाका, बुडा कामाचा आहे. याच्या मागे याच्या समाजाचं दोनशे वोट आहे म्हटलं.
अबे याले आताच दिले तर हे मीटिंग येणार नाही. मग याले काय समजून सांगा, हे शंभरे घेईन इकडे लूट होऊन जाईन आणि येणार नाही. सध्या नाही, याला तिकडे बोलवून मग याला पैसे देऊ.
अरे हाय का रे, देणं अशीन तर कायले टाइमपास करायला माया, नाही तर मी अजून कोण दुसरा पाहतो.
बुडा अं, मी देतो शंभर रुपये, शंभरच पाहिजे तुम्हाला.
अरे तुया जवळून तर मले एक लाख रुपये घ्यायचे आहे. अबे लेका, तुया घरकुल मंजूर केलं माया, त्यातले एक लाख तो एकट्यानं खाल्ले म्हटलं, उरले सुरले पैसे मला दिले आणि त्यातून मला फक्त घरावर टीनच टाकता आले, स्लॅबही टाकता नाही आला. तू एक लाख दे पहिले.
आबा बाबा बाबा ते ते एक लाख रुपये तुम्हाला नंतर देतो मी. अं, तुम्हाला आता शंभरी पाहिजे ना, सध्या तर भागवान तुम्ही.
बापा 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 बापा, पैसे खाऊ कैपासून दयावान झाला, कैपासून पैसे द्यायला लागला.
अरे बुडा, भावी सरपंच आहेत ते, यंदा बी त्यानं फॉर्म भरला.
अबे झाकूस न्या झांबाल तोंड्या, याले कोण निवडून देते बे? यंदा फॉर्म भरला ना यानं, याचं डिपॉझिट बी जप्त होती यंदा.
अरे का रे बुवा, पहिलंच घर पहिलाच माणूस आणि पहिलीच पनोती. अबे कसं रे?
तुम्ही थांबा ना हो सरपंच, आम्ही पटवतो ना बुड्याले, तुम्ही फक्त मोके राहा, हावले हाव करा. अरे बुडा, मागचे तुमचे एक लाख तुम्हाला भेटून जातील आणि तुम्हाला दररोज शंभरी भेटीन, ते बी टिल्लू मारायले, मग तर जमीन ना.
अरे मग काय गोष्ट करत, पहिलं वोट आपलं यालेच, मग बाकीच्याले. अदे शंभरी.
आता नाही बुडा, आता पहिले तुम्ही घंटक भराना त्या मंदिरावर या, मीटिंग घ्यायची आपल्याला. मीटिंग झाली की पहिली शंभरी तुम्हाला.
अरे येतो ना मी, सध्याचे दे मले. माय म्हटलं हातपाय हलू राहिले ना, दे बरं सध्याचे.
अरे बुडा, सध्या नाही ना राजा, सध्या का नाही आम्ही पैसे संग नाही आणले. तुम्ही ततिया तुम्हाला देतो ना, मायावर विश्वास ठेवा, याच्यावर नशीन तर मायावर विश्वास ठेवा तुम्ही फक्त.
आता जास्तच मागितलं तर सध्या काही देणार नाही, तर ती याच्या जवळून घ्यास लागतील पैसे. नाही दिलं तर याचा उलटा प्रचार म्याने केला तर नावाचा आप्पाजी नेमी. घंटाक बरा नका, बरं बरं व्हा पुढे तुम्ही, मी आलोच.
अरे झाले नाही का रे बाबू? अरे कैचा बसलास तू, तो ऑटोवाला कैचा येऊन भरायला ना. अरे टाइम झाला ना शाळेचा, अरे उठ ना लवकर, तो ना बाकीच्या पोराला उशीर होईल ना. अरे उठ ना रे बुवा. अरे आई थोलीची लागली ना, थांब ना दलती, थोलीची करू दे ना मले, आता मले आली तर मी काय चालू. अरे झांबाल तोंड्या, तू वक्तावर बरी येते रे, तैची म्हणून राहील तुले मी बाबू परसाकडे जाऊन ये, परसाकडे जाऊन ये. अ, जातो मग, अ, जातो मग. आणि आईन वक्ताला तुला बरी येते रे. आता आईले काय थांबू, मला शाळेत जायचं नाही ना, असं टाइम टाइम लावला की मग ऑटोला चालले जाईन आणि मग मी गेली, मग मी खिराले. अरे उठणार रे, उठना बुवा, उठना.
पोट्याले होऊन नाही राहिले वाटते.
अरे बाबू झाले नाही का? अ, जाय ना शाळेत जा लागेल ना तुले. अरे बाबू असं आईले सताव नाही, लवकर कर बर. तुम्हाला काय चाल लागते, मी चालून राहिलो आता, माहित काही होते न काही नाही हे मला माहित, तुम्हाला काय माहित? मुका बसा. अरे आजा बाब, आ, स- सरपंच, अरे कायले कायले आले तुम्ही येती, माझ्या पोराची बिस्कून जाईन ना, ते तसंच तर टाइम लावून राहिलं. मुके बसा नाही तर जा इथून. क- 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 कांताबाई एवढा कोण भडकू राहिल्या, मी तुमची न तुमच्या पोराची मदत करू राहिलो. अ दाबला आता तुम्ही माय काय मदत करू राहिले, मायावलची तुम्ही परसागले करता काय? बसा माया बाजून मग.
अ- अरे बाबू, अरे मी ताई मदत म्हणजे तो आईची मदत करू राहिलो, तुला सांगू राहिलो पटापट कर. आणि कांताबाई, एवढा मोठा दप्तराचं वजन त्याच्या पाठीवर दिलं, कशी काय होईन त्याले?
मला एका कावरल्या कुत्र्यानं डसला का? मी त्याची आंघोळ घातली, त्याचा भांग पाडला, त्याची तयारी केली, त्याला कपडे घातले, दप्तर दिलं, घराच्या बाहेर निघत नाही तर म्हणे मला परसाकडे आली. मग का त्याचं दप्तर काढून घेऊ आणि मग डबल तयारी करू का?
नाही, र- राहू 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 द्या, राहू द्या दप्तर राहू द्या. अं, बरं मी काय म्हणतो, अं, तुमच्याकडे काम होतं.
कायचं काम? सध्या काही काम नाही. सगळ्यात महत्वाचं काम माझ्या पोराची पटकनी परसाकडे करणं आणि ते धुणं आणि त्याला त्या ॲटोतनी बसवणं आणि शाळेत घालणं, हेच महत्वाचं काम आहे माझ्याजवळ.
ते आम्ही करतो, आम्ही मी मी त्याची परसाकडे धुतो. अं, तुम्ही फक्त काम ऐकून घ्या आणि त्याला ऍटोत बसवणं आणि त्याला ढाळणं हे माझ्याकडे लागलं.
तुम्ही धुता का? बरं बरं बरं, अं, धुवा धुवा. आणि धुतलं नाही ना तर मग पाहिजा तुम्ही. आणि तो जर का शाळेत नाही गेला ना तर मग तुमच्या दोघांचं काही खरं नाही.
काय सरपंच, काय गिदाळे आहो तुम्ही. कायले म्हटलं मी धुतो म्हणून. अरे बाप व्याक व्याक, अरे बाप रे बाप. अरे राजा, काय बी त्याची खरकट धुता का आता तुम्ही? अ, का- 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 कांताबाई, असं उघड्यावर बसवणं बरोबर नाही. तुमच्या घरी संडास असेल ना, त्यात बसावं लागत होता ना.
हा, हा, हा. संडास असेल ना म्हणता? हा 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 माणूस, हा तुमच्या संघाला माणूस मागच्या टायमाला या बुवाऱ्यानं काय केलं माहित आहे का? ते संडास बांधकामाचे पैसे मंजूर होऊन आलते, ते यानं अर्धे पैसे खाल्ले, अर्धेच आम्हाला दिले बांधकामासाठी. हा सरपंच होता ना, त्यानं त्या सरपंचकीच्या भरोशावर आमचे अर्धे पैसे खाऊन टाकले, अर्धे दिले. तेवढ्यात म्हटलं फक्त शीट बसवलं, खाली टाका बी नाही त्याच्या. आणि मग कसं काय बसवलं पोराला तिथं?
पा सरपंच, म्या म्हटलं होतं ना रट्टे काय येते म्हणून, आता काही ना काही करावं लागेल. राजा तुम्हीच करा काहीतरी. का कांताबाई ते जाऊ दे, ते काय पैसे अर्धे म्या खाल्ले नाही, ते म्हटलं काय झालं तर अर्धेच मंजूर होऊन आलते, अर्धे बाकीच आहे अजून. आता मी सरपंचची निवडणूक लढवणार आहे, मी अर्ज भरला, मी डबल सरपंच झालो की काय अर्धे पैसे मी काढून देतो, कायला टेन्शन घेऊ राहिली?
तुम्ही आणि सरपंच कसंच नाही. या टायमाला मी दुसऱ्याला वोट देईन पण तुम्हाला देणार नाही.
असं असं काय करता कांताबाई? आणि तो अर्धे पैसे बाकी आहे की नाही? मी सरपंच बनलो की सगळ्यात पहिले तो अर्धे पैसे मी काढून देतो. आणि तो घरकुल बाकी आहे ते घरकुल बी मंजूर करून देतो. तर तुले घरकुली बांधायला भेटीन पैसे, आणि ते तो उरलेलं बांधकाम जे बाकी आहे संडासाचं तेही होऊन जाईन.
तो तर आवाज तर येऊन गेला, तो तर गेला वाटते. आता टाइम बी झाला, आता काही शाळेत जायला लागत नाही. आता मी गेली, आता मस्त मोबाईल पाहतो मी. आईला सांगा लागते मग झाली म्हणून. अरे वा घरकुल.
हो, घ- घरकुल घरकुल. अं, मी काय म्हणतो, तू एक काम कर, घंटाक भरानं पुरे जे गाववाले आहेत की नाही ते मंदिराजवळ येऊ राहिले. आपण मीटिंग ठेवली आणि ते मीटिंग झाली की तो त्या घरकुलाचा फॉर्म मी भरून घेतो आणि त्या घरकुल मी पहिले मंजूर करून देतो. तर तू घंटाक भरानं काय कर, तू मंदिराजवळ ये, त्या मीटिंगीत ये, मग मी त्या फॉर्म भरतो.
बरं बरं येतो ना, अं, पण ते घरकुलाचे पैसे खायचे नाही तुम्ही, पुरे अख्खे पैसे मला द्यायचे.
हाव ना हाव ना कांताबाई, विश्वास ठेव ना मायावर. अं, मी या अजाबरावची शपथ घेऊन सांगतो, मी पुरे पैसे तुला देतो.
आई झाली माई, दोन दे आता.
माई कायले खोटी शपथ घातली हो, मला मारता का राजा?
अरे अशी खोटी शपथ घातल्यानं कोणी मरत नसते. आ, चुप बस तू, काही होत नाही तुले. मग तुमची स्वतःची शपथ घ्यायची असती ना, माय काय घेतली? अरे माई शपथ घेतली असती तर यकीन नसतं आलं. लोकायला माहित आहे मी साऱ्या जमान्याचा खोटा आहे म्हणून.
बुवा रे, आता झाली तोय ॲटो चालला गेला ना, आता झाली म्हणतं. जाय वय त्या हापशी खाली वय आणि धुवून घे स्वतःच. मी ताईले धू, ते ताता म्हणले ना की ते धुवून देतीन म्हणून, त्याले म्हण ते देतीन. अ ताता माई धुवून द्या ना, माई झाली.
अरे सरपंच द्या धुवून.
द्या बरं सरपंच पटकन धुवून, मला पोराला घर न्यायचं आहे, तो ॲटो बी चालला गेला, आता शाळेत काही नेत नाही त्याला, घर नेते. द्या पटकन धुवून.
म म म- मी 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 धुवून देऊ?
मी म्हणजे तुम्ही म्हटलं ना, जा मग. आताच तर पलटी खाऊ राहिले तुम्ही, मग निवडून आल्यानंतर काय घरकुल देसान?
नाही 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 देतो ना, देतो देतो धुवून. बाबू अं, होय बरं हापशी जोड, मी धुवून देतो.
धनी, मी काय ते तण काढत नाही बुवा, मला काही ते खुरपणं बिरपणं जमत नाही. माझ्या बापाच्या घरी म्या काहीच वावर पाहिलं नाही, म्या काही हे काम केलं नाही धनी.
धनी? हा धनी कोण होय?
असं काय करता धनी, तुम्ही पिक्चर पाहत नाही का? तिच्यात नवऱ्याला धनीच म्हणतात.
काय करावं या पिक्चरच. अवा बिचारे, तू मला आता धनी म्हणून राहिली, उद्या कलमी बाजा मसाला फुल तेजपान सरस म्हणशील.
असं काय करता बुवा, अं, तुम्ही जरासे पिक्चर पाहत जा बरं. अं, ते जाऊ द्या ना, मी काय म्हणतो, मी का नाही माझ्या मायबापाच्या घरी कधीच वावरात गेली नाही.
बापाच्या घरी गेली नशीन, पण त्या बापानं सोयरीक करताना विचारलं होतं की तुमच्या घरी वावर आहे का? मग वावर का फक्त सात बाऱ्यावर पाहिजे का? लाख कामाले नाटकं नको करू. अरे काय माणिक, काय चालू आहे नवरा बायकोच? अरे पंजाब काका, अरे कसे काय इकडे आले? गरीबाच्या वावरात कसं काय तुम्ही चक्कर मारली? अ, म्हटलं या जरा फिरत फिरत आलो, तुझ्याकडे काम होतं तर म्हटलं भेटा तुले. हो का? अ, बरं बरं बरं, अ, एक मिनिट हा. अय तू जाय बरं तिकडे, ते आई बाबा आहेत तिकडे, तिकडे जाय तू पहिले.
जाते धनी मी, मेरे सासू सासरे के पास जाती मैं, मेरा नवरा पाठवते मुझको रे.
हा आता बोला पंजाब काका, काय म्हणता? अरे लेका, माय नाव पंजाब नाही ना, अजाब आहे. अ, हाव काय? अ, जा- जाऊ द्या जाऊ द्या. अ, ते अजाब काय पंजाब काय सारखंच आहे, दोन्ही हिच्यात ब येऊ राहिला ना. काय काम आहे तुमचं पटकनी सांगा, माझ्या वावराचे लय मोठे काम पडेल आहे, मला घडीभरची फुरसत नाही. हे आहेत की नाही, यायले तुझ्याकडे आणलं बुवा, यायले काम आहे तो अशी, यायले ओळखतं ना तू? अरे बाप, हा माणूस माजी सरपंच, याले काले आणलं मा वावरात? याले इथून हालू नका देऊ, मी झोडपं घेऊन येतो पाच मिनिटात. अरे अरे माणिक माणिक, अरे झोडपं नको आणू, अरे एवढं गरम व्हायला काय झालं? गरम होऊ नाही तर काय करू? माई म्हटलं विहीर मंजूर होणार होती, या माणसानं तिच्या टांग टाकली. मले म्हणे बाबू वीस हजार रुपये दे, तई तर ताई विहीर मंजूर करतो. म्या म्हटलं बा मी तुम्हाला काही पैसे देत नाही, मी कायचे पैसे देऊ तुम्हाला? तर या माणसानं माई विहीर मंजूर होऊ दिली नाही.
सरपंच तुम्ही राजा कुठे कुठे भोग पाडून ठेवलाय तुमचं तुम्हाला माहित. पा आता सांभाळा, मला काय झोडपा खायचा नाही, मी मागे थांबतो. अरे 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 माणिक, या त्या टायमाले म्या नव्हते मागितले, एवढा गरम नको हो. त्या वरच्या साहेबांना मले मागितले, तेवढा निरोप म्या तुले दिला. माय काही नाही तिच्यात. तोय वीर आहे की नाही, तोय वीर मी मंजूर करून देतो ना. या बारीनं म्हटलं मला निवडून दे आणि तोय वीर मी हातो हात बगर पैशाची मंजूर करून आणतो. शंभर खोटे मेले असतील तर ह्या फायदा झाला. किती खोटा बोलते हा, याच याले माहित बा. औंदा डबल तुम्हाला निवडून, अरे विसरा, तुमचा डिपॉझिट नाही जप्त होऊ दिला तर नावाचा म्हटलं माणिक नाही मी. अरे माणिक एवढा गरम नको राजा. मी काय म्हणतो, औंदा तोई वीर मी मंजूर करून देतो आणि नाही मंजूर झाली तर मी स्वतः तुला पैसे देतो आणि मी स्वतः उभं राहून तुझी विहीर खणून घेतो. तुले माया खरं वाटत नशीन ते मला मान्य आहे. मी काय म्हणतो, या अजाबरावची शपथ घेऊन सांगतो, औंदा तोय वीर मी स्वतः उभं राहून खणून देतो, बांधून देतो, तिच्यावर मोटर बिटर सरत देतो. मग तर झालं. मग राजा अजून काही पाहिजे का? तुला सांगतो मी की या अजाबरावची शपथ, तोय वीर म्या नाही खणून दिली तर माया नाव बदलून ठेवजो. ओ सरपंच, तुम्ही मला खपी घालायला निघले राजा, माया खोट्या शब्दाकाल घेऊन राहिले. लेका तुले पन्नास हजार रुपये देऊ राहिलो ना, मग एक शपथ खाल्ली म्हणून काय झालं? आणि तुले काय नेहमी नेहमी सांगा लागते बे, यायले माई यकीन येणार नाही, तो शपथ खाल्ल्यावर यकीन येते. मुका बस, असं कोणी कोणा शपथा खाल्ल्या ना कोणाला काही होत नसते. आता मी पाय तुझ्या समोर जिता नाही का, माझ्या शब्दात लय लोक खातात. हे पा, या पंजाब काकाची शपथ खाल्ली तुम्ही म्हणून मला यकीन आलं. अरे लेका माणिक, माया नाव पंजाब नाही रे, अजाबराव आहे रे. अजाब म्हणतात ना मले, अजाबराव. एक खोटा शब्द घालते आणि एक अजाबरावचा पंजाब करते. काय करा, अरे कसा कुठे फसलो रे मी. तेच ते ना हो, अजाब काय पंजाब काय, दोन्हीत ब येऊ राहिला ना. औंदा जर माझ्या वावरात विहीर झाली नाही आणि या माणसाने ते मंजूर केली नाही, ते खणून गिंदून मोटर बिटर या माणसानं बसून दिली नाही, तर मग लक्षात ठेवा माया नाव बी माणिक आहे. झोडपं घेऊन तुमच्या मागे नाही लागलो ना तर मग मला म्हणजा. अरे हो ना बुवा, तोही विहीर झाली ना तर मग तुला वाटीन तसं करजो. बरं मी काय म्हणतो, आता घंटाक भऱ्यानं मंदिराजवळ मीटिंग आहे, सरे गाववाले येऊ राहिले, तर तू घंटाक भऱ्यान तिथं हजर वय. घंटाक भऱ्यानं का? बरं बरं वा पुढे, माझ्या वावरातले कामं निपटतो मी आणि घंटाक भरान तिथे येतो.
आजी, ओ शांता आजी, अबे काबेले का आपण कैचा आवाज देऊ राहिलो? बुडी निपटली बिपटली काय? आपल्याला उशीर झाला का यायले? भोऱ्या, त्या तोंडाले तू चिकटपट्टी लाव बेटा, तू कानी सदै सदै मारखे आणत. ओ झिंगऱ्या, तुला समजत नाही का बे, याले मागे धरून ठेव ना. बाबू भुऱ्या, ये मागे मागे. ओ लेका झिंगऱ्या, मले असं काय करू राहिला? मी का कुतळला होय का? अबे नाही ना बे, मी कुतळल्याले असं नाही करत. मी तर त्याला माना पानान बोलवतो. कुतळल्याला इज्जत राहते, तुले नाही ना, म्हणून तुले असं केलं म्या. ओ बाबू झिंगऱ्या बेटा, आता तू गेला माझ्या हातातून, थांब तिथंच तू, मी येऊ राहिलो.
अरे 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 भुऱ्या, आपण कोणत्या कामानं आलो गळ्या, कायले भांडणं करू राहिले? ये बरं बेटा मागे ये बरं तू.
माऊली काका तुम्ही म्हणला म्हणून मागे येतो मी, नाही तर या भुऱ्याला दाखवली असती म्या मजा. आजी ओ आजी ये ना बाहेर.
काय होय रे बाबू, काय झालं? काहून एवढा कलमा करू राहिला तू?
आली बुडी एकदाची, मले वाटलं निपटली काय बुडी.
निपटली काय? अबे मुळद्या वानाच्या तोयासारखे दहा पुढे घालीन तैच मी जाईन.
आ, मी काय म्हणतो शांता आजी, आ, तुम्ही गरम नका हो, आ, मी त्याला समजून सांगतो. आमचं का नाही तुमच्याकडे काम आहे.
बाप्पा माऊली, तुझे काम आहे का आमच्याकडे? अरे तुझे काम तर काही बी करते बेटा, तू सांग काय काम आहे तर.
देवलाल तू इथं?
ते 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 मी मी का नाही मी मी इथं मी इथं ते ते का नाही
अरे देवलाल काय तता मामा करू राहिला तू?
ते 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 आ- अजाबराव वा अजाबराव वा मी का नाही मी म्हटलं इकडे चाललो होतो माझ्या तिसऱ्या घरी, तर मी इकडून चाललो होतो तर मला हे सर्वजण इथे दिसले म्हणून मी इथे थांबलो. अं, तसं काही नाही बुवा, तुम्ही तसा विचार करायला तसं काहीच नाही.
माऊली काका मी काय म्हणतो, आपण नंतर येऊ, आता आपण चालल्या जाऊ, काऊन की यायच्या गडबडीत आपलं काही बरोबर बोलणं होणार नाही, तर आपण नंतर येऊ. चला बरं इथून. हा माऊली काका, हा बरोबर म्हणून राहिला, आपण नंतर येऊ, चला बरं.
बरं पोरो, तुम्ही म्हणसान तसं, चला इथून.
शांता आजी आम्ही नंतर येतो हा.
अरे पण ते माऊलीचं काम होतं ना काहीतरी.
ते आम्ही नंतर येऊन सांगतो, येतो आम्ही घंटा भऱ्यानं.
बरं बापा, नंतर तर नंतर या पण नक्की हा.
भुऱ्या झिंगऱ्या केशा चला इथून. चला माऊली काका. तुम्ही आतलो आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लय आवडला, मग राजा कशाची वाट पाहू राहिले? करा ना मग लाईक, पटापट लाईक करा, पटापट सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या भागात लवकरच.